नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे निकाल हे कमालीचे धक्कादायक लागलेत. लोकसभा निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी महायुती आणि विशेष करून भाजपचा पराभव झाला. राज्यात पंचेचाळीस प्लस जागा जिंकणारा दावा करणाऱ्या भाजपला अवघ्या नऊ जागेंवर समाधान मानावं लागलंय. त्यामुळे हे निकाल लागण्यापासून महाराष्ट्र भाजपामध्ये मोठा अंतर्गत घडामोडी घडत आहेत. या अपयशाचं खापर मागची जवळपास दहा वर्ष राज्यातील भाजपचं नेतृत्व करत असलेले देवेंद्र फडणवीस यांच्यावर फोडलं जात आहे. याच दरम्यान स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देत पक्ष संघटनेमध्ये काम करण्याचं जाहीर करून टाकलं होतं. त्यांनी आपली ही भूमिका दिल्लीतील पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचवली होती. मात्र वरिष्ठ पातळीवर चर्चा झाल्यानंतर त्यांनी आपला हा निर्णय मागे घेतला. पण महाराष्ट्र भाजपामध्ये घडत असलेले एकूण घडामोडीमधून राज्यात भाजपाकडून नेतृत्व बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांना केंद्रात पाठवून महाराष्ट्रामध्ये नव्यानं समीकरण जुळवून विनोद तावडे यांचं नेतृत्व समोर आणलं जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.